नमस्कार. तर राज्यात जर बघितलं तर जे कोणकोणत्या भागात तुफानी पाऊस पडणार आणि कोणकोणत्या भागात हवामानाची स्थिती कशी असेल हे आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. जिल्ह्यावाईज आपण हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत आपण नक्की बघा. चॅनलवर जर नवीन तुम्ही प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर बघूयात स्थिती काय आहेत. तर त्या ठिकाणी जर बघितलं तर पुण्यामध्ये बघा पाऊस जो आहे तो जोरदार आहे. तर यानंतर रायगडमध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. हे तर तुम्हाला या ठिकाणी मी काल सांगितलेलं होतं आणि पुढचे 2 दिवससुद्धा अशी स्थिती असेल. सातारा, रत्नागिरीमध्ये सुद्धा हीच स्थिती पाहायला मिळणार आहे. यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार सरी बरसताना दिसणार आहे. यानंतर नांदेड, हिंगोली, जालना, नाशिक, पालघर, ठाणे, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आता पुढे आगामी काळात पाऊस पाहायला मिळणार आहे. कोणत्या भागात पाऊस कमी असेल तर नगरमध्ये, बीडमध्ये, संभाजीनगरमध्ये, धाराशिवमध्ये, लातूरमध्ये, सोलापूरमध्ये पाऊस हा नक्कीच कमी असेल. याची